तुमच्या पुढे एक संख्या आहे. किती रे संख्या?
88.
88. त्यालाच इंग्लिशमध्ये आपण काय 88 म्हणतो. आता बघा काय करायचं, गेम काय आहे? कोणत्याही दोन ह्याच्यातल्या स्टिक म्हणजेच काड्या काय करायच्या, हलवायच्या आणि उत्तर किती मिळवायचं? 12. मग विचार करा की अशा कोणत्या दोन स्टिक हलवल्या की उत्तर काय येईल? 12 असं उत्तर येईल. कर अनुष्का प्रयत्न.
Sorry teacher,
हां, किती झाले रे आता? 9 अधिक 9 काय बनलं? 18. बरोबर होतं, फक्त काय झालंय थोडंसं काड्यांची उचलताना घाई झाली तुझ्याकडून. अच्छा ठीक आहे, कर उन्नती प्रयत्न. एक स्टिक हलवली, आणखी एक स्टिक हलवायची उन्नतीला आणि उत्तर किती मिळवायचं आहे? 12. किती झालं उन्नती?
81.
81. बरं असू दे, ठेव जाग्यावर. 81 नाही बनत बाळा, आणि आपल्याला उत्तर 12 बनवायचं होतं. कर मयुरी प्रयत्न. 8 + 5 किती झालं? 13. मग आपल्याला उत्तर किती बनवायचं होतं? 12. ठीक आहे, करा पहिल्यासारखी आकृती. प्रयत्न छान केला मयुरीने. कर उषा प्रयत्न. दोनच स्टिक हलवायच्या. विचार करा मग कोणत्या स्टिक दोन हलवल्या की काय बनल? एक बाजूचं बरोबर आले, हे 6 बरोबर होतं, पण इकडचं चूक झाली. करा, ठेवा जाग्यावर. उत्तराच्या जवळ गेली होती उषा पण. बघ कर कुणाल प्रयत्न आता. एक स्टिक हलवली कुणालनी, दुसरी हलवली. अरे वा छान. 6 अधिक 6 असं बनवलं कुणालनी. मग काय झालं उत्तर? 12.